मला वाटतं कळलं असेल.
कळलं ना? चौथा जो आहे ना
पहिली जी घडी झाली होती ना, त्या घडीला हे टोक जोडायचं इथे आणि मग ती घडी मारायची. किती लोक उभी आहेत बघा.
बाळा
अटेंडन्स कुठे आहे?
आलं? प्रत्येक ग्रुपचं झालं का?
या सगळे प्रिन्सिपल मॅडमच्या कॅबिन मध्ये ठेवायच्यात आपल्याला.
झालं? पाठच्या ग्रुपचं झालं? वरती घडी दाखवा, वरती हात जरा.
चला रेडी. आता ही जी एवढी लांबी रुंदी आहे ना, तेवढीच इथून पण एक घडी मारायची या बाजूला. अंदाजे काही प्रॉब्लेम नाही, थोडा कमी जास्त झाला तर चालेल. हे बघा अशी.
पुढे झालंय मग ज्यांचं नाही झालं.
जमलं? हा, आता हे बघा, असं डोक्यात ठेवा की लांब बाजू नाही, हा, ही उभी बाजू, बरोबर. इथे हे बघा, इथे आपल्याला गम लावायचा, असं डोक्यात ठेवा. गम लावल्यानंतर हा भाग आपल्याला बरोबर फोल्ड करून याच्यावर चिटकवायचा आहे. त्या पद्धतीने फोल्ड करा, बरोबर. मग सेंटर तुमचं आहे. काहीच करायला सांगितलं नाही चिटकवायला, मी फक्त घडी सांगितली. हे बघा, इथे आपल्याला गम लावायचा आहे या हिशोबाने की सेंटर घडीवरून बरोबर कट टू कट आलं पाहिजे. हा, बरोबर, एकदम बरोबर. टेन्शन घेऊ नका.